मागच्या आठवड्यात सरांना भेटलो तेव्हा मी त्याच्यावर त्यांना कमीत कमी पाच मिनिटं घेतली मी त्यांचे पाच मिनिटं त्यांना प्रोनाऊन्सिएशन सगळं दिलं व्यवस्थित करेन.
<laughs> माईक कसं हे करायचं ते सांगितलं होतं सरांनी मला.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शब्द कसे वापरायचे आणि क्या कुठल्या टेम्पोला वापरायचे हे जर तुम्ही सरांना ऑब्झर्व केलं असेल तर आत्तापर्यंत सरांच्या तोंडून एकही तीव्र स्वर निघाला नाही. तुम्ही बघितलं असेल टोटल त्यांचं संभाषण एका शैलीच होतं, एका टोनमध्ये होतं आणि खर्चात होतं. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण लोकांना वरती गायला खूप सोपं असतं पण खाली गायला सांगितलं ना नाही जमत.
Yes yes yes. हम्म.
चांगल्या चांगल्याची हालत टाईट होते. मी मानकर सरांना विनंती करतो की सरांबद्दल त्यांनी दोन शब्द सांगावं आणि आपण आता सरांचा सत्कार.
मला गाणं आवडतं म्हणून तू उंच पट्टीतलं का घेता? कपाळावर आठा पडतो तुमच्या, तरी तुम्ही म्हणता बदन पे सितारे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
नाही जमत, सोडा ना. तुमच्या पट्टीला, तुमच्या स्केलला जे गाणं तेच निवडा तुम्ही, का जे तुम्ही सहज गाऊ शकता. उगाच लोकांना आवडतं म्हणून नाही, तुम्हाला काय आवडतं ना तुमच्या पट्टीचा उपयोग तसा करा तुम्ही. समजा खालच्या पट्टीतलं गाणं आहे, तुमची खालची पट्टी नाही जात, नका घेऊ ते मिडियम पट्टीचं गाणं, स्केल ज्याला म्हणतो आपण वगैरे. आता त्याला क्लासिकल बेस लागतो. आपल्याला आता काय क्लासिकल शिकायचं वय नाही आपलं लाईक, पण ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, म्हणजे लाईक ना की रियाज पाहिजे, आवाज, अं, थोडासा प्राणायाम योगा पण करत जा, जेणेकरून आवाज तुमचा लाईक मग सांगितलं ना की सर्दी हो गई, ये हो गई वगैरे.
नाही नाही, अगदी बरोबर,
नाईन्टी पर्सेंट आमचे कलाकार आहे ना, लाईक मी पण त्यात आलो माहिती, कोणी गाणं म्हटलं ना, नाही रे क्लायमेट खराब आहे, सर्दी हो गई वगैरे, लाईक हे बहाणे का करतात मला कळत नाही माहिती का तुम्ही. हां, खरंच तुमचे आजारी असेल तर, पण कारण नसताना लोक बहाणं करतात. त्याचं मेन कारण काय ना की आपण आपल्या आवाजाची काळजी घेत नाही ना.
अगदी बरोबर.
मग आवाजाची काळजी पण घ्यायला पाहिजे तुम्ही लाईक. नाही तर जाऊ द्या यार, काय क्लास संपला, बसले कुठं तरी बटाटे वडे तेलकट वगैरे का हो चालेल, उद्या स्पर्धा आहे तरी तुम्हाला त्याचं हे नाही वगैरे, देखते यार क्या वगैरे ना. ही भूमिका नका ठेवू नाही अगर आपको यश जीतना है. येस,
सर तो सर तो फोबिया ऍक्च्युली होतो.
गाणं संपल्यानंतर मी घामाघूम होत असतो, कारण माझ्यात ती एनर्जी नाही आज, पण मला ती काळजी घ्यावी लागते. आवाजाची काळजी घेतो मी. श्वास, हां, श्वासावर मला ते आठवलं ना, एखाद्या पल भर के लिए कोई हमें प्यार, हे गाणं तोडायचं नाही असं ना, तुमचा श्वास घ्या, न कळत श्वास घ्या, पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले, त्या गाण्याला अर्थ येतो. नाही तर काय, पल भर के लिए कोई, चल बहुत देर हो रहा है.
सर इकडे बसा. ओके. अतिशय अं, सुंदर गा बसा तिथं थोडा वेळ. या इथं असं उभे राहा वाटलं. आलेल्या वेळामध्ये अतिशय सुंदर मार्गदर्शन अं, अ, श्रवण सरांनी केले. श्रवण का श्रावण हे मी जरा श्रवण ना, तर अ, त्यांच्या आडनावातच आहे ना अ, ऐकणे आहे.
श्रवण, श्रवण. हां. Shrikanth Shravan.
जो माणूस जास्त ऐकतो ना तो बोलतो पण चांगला आणि भाषण पण चांगला करतो. तसंच जितके गाणे आपण ऐकणार ना तितके गाणे आपण चांगले म्हणणार, हे त्यांचं तत्व आहे. माणसाने कानसेन बना, तानसेन तर सगळंच आहे, पण कानसेन जर बनला तर ते योग्य उच्चार, योग्य जे प्रेक्षकांना जे पाहिजे श्रोत्यांना ते आपण श्रोते जर खेळून ठेवलं तर आपण उत्तम गायक, हे त्यांचं म्हणणं आज खरोखर पटलेलं आहे.
Very good.
असे अं, श्रवण साहेब, Shrikanth Shravan, बॅटिंगमध्ये मला अचानक आठवलं, येस श्रीकांत होते सर, बरोबर? एकदम जबरदस्त बॅट्समन होते आणि दाढी होती, असे
जबरदस्त. या.
Allrounder, allrounder.
मारायचे की छक्के चौके मारायचे. ते यस श्रीकांत आणि हे श्रीकांत यस श्रवण, दोघांची रास एकच. ते क्रिकेटमध्ये माहीर, हे गायनामध्ये माहीर. असे अं, Shrikanth Shravan आज आलेत. विशेष म्हणजे इतका पाऊस चालू असताना देखील एक गाण्याची त्यांनी दिलेला एक वादा होता, जो वादा किया वो निभाना पडेगा, तो आपको आना पडेगा. अशा पद्धतीने ते आलेत. थोडे भिजलेले होते, परंतु काहीतरी द्यायचंय आपल्या सिंगर लोकांना, कारण आता हल्ली वेळ कोणी देत नाही. Seven two years seventy two years old, old नाही म्हणणार आपण, तरुण, तरुण तर का आहेत ते.
क्या बात.
आणि इथे येऊन पण त्यांना असं वाटतं की अं, हे जे आहेत सिंगर चांगले बनले पाहिजे. म्हणजे जे बोलले ते स्पष्ट बोलले, स्पष्ट बोलणाराचा थोडा राग येतो आणि मी गोडच बोलत असतो सर, <laughs> पण आहे ना आता मी पण स्पष्ट वक्ता होईल, परंतु मैत्रीत थोडे तुटायची शक्यता राहते. परंतु अतिशय चांगलं मार्गदर्शन त्यांच्या अनुभवाने ते बोलू शकतात, अशा पद्धतीचं मार्गदर्शन त्यांनी केलं. यांचा परिचय सांगतो की एक उत्तम प्रकारचे लेखक सर आहेत, कविताकार आहेत, स्वतः कविता रचतात आणि अँकरिंगमध्ये ते आता बोलता बोलले तर राष्ट्रीय पुरस्कार त्यांना प्राप्त झाला होता सर, बरोबर ना? तर आणि रेडिओ जॅकी आर जे
हो.
ते देखील ते आहेत. आणि सर व्हर्सटाईल व्हा, हे जिंदगी एकच आहे, एकदाच एकच अं, म्हणून नका जगू, अमिताभ बच्चनच जगू नका, सगळे व्हा तुम्ही, विनोद मेहरा व्हा, विनोद खन्ना व्हा, त्याच्यानंतर राजेश खन्ना, सगळे गाणे तुम्ही गा, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि it is fact, we cannot ignore.
Yes.
कारण अं, तुम्ही लोकांना, सगळ्याच लोकांना मोहम्मद रफी आवडेल असं नाही, काहींना एस पी आवडतील, काहींना कुमार सानू आवडतील, काहींना मग तुम्हाला जर उभं केल्यानंतर जर तुम्हाला ते गाणं आलं नाही तर you are not singer, you are फक्त एक गोष्टीचंच गाणं म्हणणारे, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही. बप्पी बप्पी
आणि ते खरोखर पटलेलं आहे. आणि मनीष सरांनी जे गाणं सादर केलं त्यांनी त्यांना पुरस्कार दिला. आ, हे म्हणजे कारण काय असतं माहिती आहे का, <laughs> आशीर्वाद दिला.
पुरस्कार नाही, आशीर्वाद दिला.
नव्वद टक्के अं, त्यांनी आपल्याला सांगितलं, परंतु दहा टक्केमध्ये त्यांचं एक ऑब्झर्वेशन केलं की त्यांनी चांगल्याला चांगलंच म्हटलं, जे त्यांच्या हृदयाला भिडलं त्या ठिकाणी त्यांना राहवलं नाही, त्यांनी त्यांना ते आशीर्वाद दिला. असे आमच्या राम सरांना देखील आता कळ लागलेली. परंतु
नाही नाही नाही, कळलं नाही, काही नाही कळा कंटिन्यू कर.
तर असे श्रीकांत सर आलेत. असे शिक्षक कराओके क्लबवाल्यांनी जर कायम बोलवलेत ना, तर मी तर सांगतो की खरोखर त्या खरोखर जे आपण हे फीज घेतो ना, फीज, त्याचं पावित्र्य राखलं जाईल आणि जे उत्तम प्रकारचे गायक आहेत आणि श्रोते पण खिळून राहतील. हे उत्तम सिंगर झाले तर, नाही तर सर असं एक वेळ येईल की श्रोतेच राहणार नाही, झाले हे लय बॅड गाता म्हणून <laughs> असं होऊ शकतं.
हो हो, होऊ शकतं.
It is म्हणजे आहे ती शक्यता, परंतु असे सिंगर्स बनवायची भावना मनीष सरांमध्ये आहे, म्हणून त्यांनी श्रीकांत सरांना बोलवलं. मनीष सरांची कायम लगबग असते की आपल्या आपले सिंगर एकदम त्यांना जे भेटलं नाही ते यांना भेटावं, आम्हाला भेटावं, अशी लगबग मनीष सरांची असते. आता मी भरपूर बोललो, श्रीकांत सर आले, आपली एम के सीची परंपरा आहे. आणि सर तुम्हाला मी शब्द देतो, अब अगले टाइम आप आएंगे ना, जेव्हा तुम्ही पुढच्या वेळेस येणार त्यावेळेस नक्कीच याच्यापेक्षा बेटर तुमच्या सूचनांचं पालन झालेलं असेल आणि आम्ही जास्तीत जास्त कानसेन होऊन नंतर तानसेन होण्याचा प्रयत्न करू असं तुम्हाला सांगतो आणि आश्वासन देतो की आम्ही रॉकस्टार बनू आणि जबरदस्त सिंगर आम्ही होण्याचा प्रयत्न करू. आणि जर झालं ना तरी आमच्यामध्ये तो इगो येणार नाही की I am something other is nothing, ही भावना.
क्या बात है, that is important.
कारण लता मंगेशकरांची जी भावना होती, लता मंगेशकर एवढं साठ वर्ष मैंने गायन किया, मी मला एवढं पुरस्कार भेटले लता मंगेशकर म्हटल्या, पण मी मला लोकांनी सहन केलं असा त्यांचा शब्द आहे लता मंगेशकरांचा.
Yes
आणि मला तो हार्डली फील झाला, अरे तो मानकर तू किस खेत की मुली आहे.
yes. <laughs>
तर असे अशी भावना प्रत्येकाने जर गाणं चांगलं आलं तर ते ठेवणार नाही की इगोस्टिक व्हायचं नाही आणि कोणाला हसलं हसायचं पण नाही, त्याला समजून सांगायचं भाऊ तू इथं चुकला प्रेमाने. हीच सरांनी भावना सांगितली आणि असे सिंगर तयार होतात. आणि सिंगर म्हणजे काय, चांगलं लोकांना खुश करण्यात आपला जर वाटा जर शंभर टक्के असेल ना तर हे स्वर्गातलं पुण्य आपण इथेच कमवलं हे शंभर टक्के. असे श्रीकांत सर आले, त्यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आपल्या परंपरेनुसार आता याच्यात मोस्ट सिनियर तहसीलदार साहेबच आहेत, तर त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
मेरे महबूब, क्या बात है. <laughs>
त्यांना शाल आणि हे ते किशोर कुमारांची टोपी आणि हे.
पहिले टोपी घालून.
हो, you look like Kishore Kumar.
त्यांना त्यांना बघून मला शब्बीर कुमार आठवलं, Shabbir Kumar आठवलं.
Shabbir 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 Kumar.
नाही पण ते शबीर कुमार
नमस्ते नमस्ते.
सर, आता एक फोटो घेऊन टाकू सगळ्यांनी सगळ्यांनी.
सरांचं एक गाणं आहे की.
थोडक्यात थोडक्यात बोलायचं असं की ज्यावेळेस आपण संगीत सुरू करतो तर संगीत सुरू करत असताना ते आपल्या अलंकाराने सुरुवात होतं. संगीत हे अलंकाराने सुरुवात होतो आणि त्याचा अंत हा अहंकाराने होत असतो. तर आपण ती गोष्ट आयुष्यात लक्षात ठेवायची की अहंकारपर्यंत आपल्याला पोहोचायचं नाही, आपलं सर्व आयुष्य अलंकारात गेलं पाहिजे.
पोहोचलो.
येस सर, हे करा आणि फोटो घेऊ आपण सगळ्यांनी.
आता आपण.